मंडळी, भारतात ऍक्सिडेंटचं प्रमाण इतकं वाढलंय की असं वाटतं की तो गाडी चालवणारा व्यक्ती टीव्हीतली गाड्यांची गेम खेळतोय की काय, आणि मधले सगळे ऑब्स्टॅकल्स, माणसं उडवत तो पुढे चाललाय. पुण्यातलं पोर्शे प्रकरण अजूनही ताजं असताना त्यानंतर सुद्धा कितीतरी ऍक्सिडेंट झालेले आहेत. भरधाव वेगानं गाडी चालवणं, रात्रीच्या वेळी ड्रिंक करून फास्ट कार चालवणं, याच्यात बरेचसे बड्या बापाचे गाडी चालवणारे होते. मात्र गुजरातमध्ये आता पुन्हा एक असा अपघात घडलाय ज्यात एका कारने धडक दिल्याने चार मुली गंभीर आहेत, तर एक जागेवरच ही ठार झालेली आहे. त्यात आरोपी मुलगा गाडीतून बाहेर आल्यावर जोर जोरात अनादर राऊंड अनादर राऊंड म्हणत पुन्हा एक राऊंड म्हणतोय आणि काहीही बडबड करत ओम नमः शिवाय असंही म्हणतोय. नक्की काय हा प्रकार घडलाय? कोण आहे तो मुलगा? अशा प्रकरणात नेहमी बड्या बापाचे मुलंच काय ऍक्सिडेंट करतात? मरणारा सामान्य माणूसच का असतो? नक्की गुजरातच्या ऍक्सिडेंटमध्ये काय घडलेलं आहे पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, झालं असं की गुजरातमधील वडोदरा येथे आम्रपाली कॉम्प्लेक्स जवळ तब्बल एकशे वीसच्या स्पीडने गाडी चालवणाऱ्याने काही गाड्यांना धडक देत शेवटी चार मुलींना धडक दिली. त्यातील एक मुलगी होळीचे कलर आणायला निघाली होती, ती जागीच ठार झाली आणि बाकी चौघी जणी गंभीर जखमी झाल्यात. मात्र जो गाडी चालवणारा युवक होता तो गाडीतून बाहेर येताच हे मी नाही केलं, अनादर राऊंड, ओम नमः शिवाय असं म्हणत होता. लोकांनी त्याला जाब विचारला, मात्र तो नशेत असल्याने त्याला काय झालंय याचं भान नव्हतं. त्याच्या सोबतचा मित्र नंतर पळून गेला. गाडीची मंडळी धडक इतकी जोरात होती की बोनेटसह इंजिन सुद्धा चेपलेले आहे. धडक देणाऱ्या मुलाचे नाव हे रक्षित चौरासिया आहे. गाडीतून उतरल्यावर तो बडबडत होता. पब्लिकने त्याला चोपही दिला. मात्र पोर्शे प्रकरण ताजा असताना आता कार चालवणाऱ्यांची बेफिक्री ही पुन्हा एकदा दिसून आलेली आहे. पोलिसांच्या सांगण्यानुसार रक्षित चौरासिया याने भांग पिल्याचं दिसतंय. तसेच त्याने काही गाड्यांना ठोकर देत नंतर या मुलींना उडवलेला आहे. मंडळी, या सगळ्यात मात्र त्या मुलींचा काय दोष होता असं जनतेतून आता विचारलं जातंय. होळीचा रंग आणायला जाणारी एक मुलगी, तिला या भरधाव कारने धडक देत ती जागेवरच ठार होते. बाकीच्या तिघी चौघी जणी गंभीर आहेत आणि आरोपी रक्षित चौरासिया मात्र जोर जोरात काही बाही बडबडतोय. यावर सोशल मीडियातून आता भरपूर टीकाही होते. अर्थात पोर्शे प्रकरणात त्या आरोपीला चक्क निबंध लिहायला लावला होता. मात्र प्रकरण भरपूर तापल्यावर शेवटी त्याला पुढची कारवाई करण्यात आली. आता गुजरातमधील हे प्रकरण झाल्यावर यालाही निबंध लिहायला सांगितला तर काय होईल अशी टीका सोशल मीडियातून होत आहे. माणूस कुठेतरी चाललेला असतो, मग भले तो गाडीवर असतो, चालत असतो किंवा पायी असतो, आणि अचानक कोणीतरी वेगाने येतं व तुमची चूक नसताना तुम्हाला धडक देऊन पुढे जातं. नंतर ताकद वापरून सगळं प्रकरण शांतही होतं. मात्र जो सामान्य माणूस याचं काय? भारतात वेगावर नियंत्रण राहण्यासाठी आता सीसीटीव्ही कॅमेरेही जोडलेले आहेत, नियमही आहेत. मात्र काहींसाठी हे नियम किरकोळ आहेत. मात्र हेच नियम सर्वसामान्यांसाठी कडक असतात. दुचाकी असो किंवा चारचाकी, ज्या गोष्टी नियमात आहेत ते नियम पाळले गेलेच पाहिजेत.
कमी वयात हातात गाडी येणं, यामुळे ती चालवताना नियंत्रण नसणं, यामुळेही हे प्रकार घडतायत. त्यातच रस्त्याच्या मधोमध राहून गाडी चालवणं, मुद्दाम कट मारणं, रस्त्याने जाताना फुल आवाजात गाणी लावणं, यासारखे प्रकार तरुणांच्या हातात चाललेले आहेत. याचा त्रास होतो तो नीट गाडी चालवणाऱ्यांना. दुचाकीचे पुढचे चाक वर करून मागच्या चाकावर गाडी चालवणे, रात्रीच्या स्पर्धा लावणे, बुलेटला फटाके वाजणारा सायलेन्सर लावणे, पुंगळी काढून रेस देणे, यासारखे प्रकार करून याचा त्रास हा सामान्य लोकांनाच होतो. आता इलेक्ट्रिक गाड्याही आल्यात, नवे फीचर्सही आलेत. नव्या गाड्यांमध्ये भरपूर काही फीचर्स येऊन थांबलेले आहेत, मात्र याचा गैरफायदा जास्त घेतला जातो. गाडीचा सनरूफ उघडून फटाक्यांचा बॉक्स डोक्यावर ठेवून ती गाडी चालत असतानाच ते फटाके फोडणे, याने मागच्याला काय त्रास होईल याचा विचार न करणे, हे सर्व एकूणच चुकीचंच आहे. त्यातच पुण्यात त्या लघुशंका करणाऱ्या त्या मुलाच्या प्रकरणानंतर त्याने दबावामुळे माफीही मागितली होती. त्यावर पुढे कारवाई सुद्धा झाली. मात्र जिथे पन्नासचं स्पीड सुद्धा जास्त असतं तिथे एकशे वीसच्या स्पीडनं गाडी पळवली जाते. गुजरातच्या या प्रकरणात आता त्या आरोपीला अटक केलेली आहे. पोलीस पुढची कारवाई करतच आहेत, मात्र हा सुद्धा निबंध लिहून सुटेल की याला सुद्धा योग्य ती कारवाई होईल, यावर मंडळी तुमचं काय म्हणणं आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच Vishaych Bhari चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर Vishaych Bhari एफ बी या फेसबुक पेजला देखील फॉलो करा. धन्यवाद.